नमस्कार, मी डॉक्टर Deepali. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऍसिडिटी कायमस्वरूपी घालवण्यासाठी काही घरगुती उपाय. जे लोक जास्त स्पायसी खातात त्यांच्यामध्ये ऍसिडिटीचा त्रास देखील जास्त होतो. तुमचं वजन जास्त वाढलेलं असेल, तुम्ही नॉनव्हेज खात असाल तरी देखील तुम्हाला हा त्रास होतो. प्रेग्नन्सीमध्ये देखील ऍसिडिटीचा त्रास होतो. काही मेडिसिन चालू असतील किंवा मेनोपॉज म्हणजे पाळी जाण्याचा जो काळ असतो त्यावेळेस देखील बऱ्याच महिलांमध्ये ऍसिडिटीचा त्रास होतो. डायबिटीस असेल तरी देखील ऍसिडिटी होते. त्या ऍसिडिटीमध्ये बऱ्याच जणांना छातीमध्ये जळजळ होते, आंबट पाणी देखील तोंडात येतं, आंबट ढेकर येतात, उलटी देखील सकाळी सकाळी होण्याचा त्रास होतो. तसंच तुम्ही जे काही खात आहात ते गिळण्यात त्रास होतो, छातीत अडकल्यासारखं होतं, अन्न व्यवस्थित पचत नाही आणि यामुळे गॅसेसचा त्रास होतो. हे सगळे लक्षणं तुम्हाला जाणवत असतील तर तुम्हालाही ऍसिडिटीचा त्रास आहे. तर ऍसिडिटी झाल्यावर बरेच जण मेडिसिन घेतात, परंतु मेडिसिन घेणं हे परमनंट किंवा नॅचरल सोल्युशन नाही. तर यासाठी आपण आता काही घरगुती आणि नॅचरल उपाय बघूयात. ऍसिडिटी झाली असेल तर तुम्ही फॅट फ्री थंड दूध पिऊ शकता. तसंच रोजच्या आहारामध्ये दही आणि ताकाचा समावेश करा, याचा देखील तुम्हाला फायदाच होईल. ऍसिडिटी झाली असेल तर तुम्ही केळी देखील खाऊ शकता. बडीशोप घ्या, छान पाण्यामध्ये भिजवत ठेवा आणि त्याचं पाणी देखील पिल्यास तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास कमी होतो. लवंग घ्या, लवंगा देखील पाण्यामध्ये भिजवत ठेवा, ते पाणी गाळून घ्या आणि ते पाणी पिल्यावर देखील तुम्हाला याचा फायदाच होईल. परंतु लवंग ही उष्ण असते. रेग्युलर जर तुम्ही ॲलोवेरा ज्यूस घेतलं तर नक्की याचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही ट्राय करून बघा. आवळा देखील खाऊ शकता, यामुळे देखील त्रास कमी होण्यास मदत होईल. याचबरोबर इतर काही गोष्टीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. जसं दिवसभरात दोन ते अडीच लिटर पाणी पिणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुमची बॉडी हायड्रेटेड राहील. तसंच खूप जास्त फास्ट जेवण करू नका. जे काही खात आहात ते व्यवस्थित चावून चावून खा. एकाच वेळेस खूप जास्त पदार्थ खाऊ नका. पोट गच्च भरेपर्यंत वेळेवर जेवण करा. तसंच रात्रीचं जेवण हे हलकं घ्या आणि लवकर जेवण करा. शक्यतो रात्री झोपताना तुम्ही डाव्या कुशीवरच झोपण्याचा प्रयत्न करा, याचा देखील तुम्हाला फायदा होईल. सिगरेट, अल्कोहोल यांसारखे व्यसन असतील तर ते देखील घेऊ नका, यामुळे देखील ऍसिडिटीचा त्रास हा वाढला जातो. नेहमी लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करा, जे काही खात आहोत त्याकडे व्यवस्थित लक्ष द्या, हेल्दी सकस खा, फिजिकल देखील ॲक्टिव्ह राहा, नियमित व्यायाम करा. जर तुम्ही हे सगळे व्यवस्थित केलं तर नक्कीच तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.